नमस्कार मित्रांनो, आपण आहोत देऊळगाव राजाच्या बैल बाजार म्हैस बाजारामध्ये. खूप सुंदर असा म्हशीचा जोडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एक जबरदस्त अशी म्हशीची जोडी या ठिकाणी आहे. देऊळगावराजा तालुका जिल्हा तालुका देऊळगावराजा जिल्हा बुलढाणा. आणि या ठिकाणी आपण सध्या अनेक म्हशींचे विक्रीचे व्हिडिओ आपण बनवतो आहोत. तर आपल्याला इतर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप जबरदस्त अशा मुर्रा, दादा मुर्रा आहे का या?
मुर्रा मुर्रा दादा.
मुर्रा, बरं बरं बरं, नक्की नक्की तुमच्याकडे पण आणतो. मुर्रा जातीची जोड आपल्या हातामध्ये आहे. सेठ काय नाव आपलं?
शेख जमील.
सेठ जमील शेख जुनैद, गाव
हम्म, शेख जनीर. राहणार आसोला बुजुर्ग, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा.
हम्म.
या ठिकाणचे व्यापारी आहे, प्रसिद्ध व्यापारी. आज किती आणल्या व्याप देऊळगाव राजामध्ये?
चार आणल्या, दोन इकल्या.
चार आणलेल्या, दोन इकल्या आणि दोन बाकी आहे. तर चार म्हशीपैकी दोन म्हशी आज या ठिकाणी खूप सुंदर आहेत. कितव्यांदा आहे अलीकडची?
दुसऱ्या नाही दादा.
दुसऱ्यांना.
हम्म.
किती आहे दूध खाली?
दूध जमल्यावर देते पाच पाच ती.
जनल्यावरच जनल्यावरच देणार निश्चितपणे.
पाच पाच लिटर दूध.
जनली की पाच पाच टायमाला पाच लिटर, म्हणजे दोन्ही टायमाचं दहा लिटर दूध खाली आहे.
हाव.
आणि काय सांगितली किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार एकीची.
हो.
या म्हशीची एक लाख पाच हजार रुपये आहे. आपल्याकडे वगार आहे का?
हॅलो.
काय सांगितली? दुसऱ्यांदा वगार आहे.
हा.
सांगायचे पंचावन्न, द्यायचे पन्नास, पंचेचाळीस. फायनल फायनल पंचेचाळीस.
हा.
अच्छा, पंचेचाळीसला मागणी झाली पण दिली नाही. त्याच्यानंतर अशी एक यांची अजून दुसरी एक जबरदस्त अशी ती सुद्धा मुर्राच आहे.
नाही, माळवा आहे.
कोणती आहे?
ती माळवा जातीची.
माळवा.
हाव.
आणि ही मुर्रा.
ही मुर्रा.
काय फरक आहे बरं माळवा आणि मुर्रामध्ये?
माळवा आणि मुर्रा
थोडीशी जरा अलीकडे वाडा बरं, मोकळ्या जरसे. हाय हाय छा हाय हाय हाय
घ्या भाऊ.
खिचडी.
तिसरे. अरे येईल धर, येईल धर. ओढ. येऊ दे माग.
बस बस बस. अरे सेठ रुक जा रुक जा रुक जा सेठ, रुक जा रुक जा रुक जा.
बरं बाळा.
देख इधर देख सेठ, सेठ इधर देखो एक बार.
असा असा धर असा.
भाई क्या नाम है तुम्हारा? रिहान. पूरा नाम बोल दे.
शेख रिहान शेख जमील.
कौन सी क्लास में अभी?
तीसरी.
कहाँ पे पढ़ता है? उर्दू में. यार बहुत भारी है तू भैंस, तू दोनों को भी पकड़ सकता है क्या? पकड़ भला दोनों को भी.
पकडाव.
अरे क्या बात है.
हे हे हे.
अरे डर नहीं लगता क्या रे?
डर नाही लागत.
थोड़ा खींच पीछे, खींच दोनों को. थांबा थांबा, तुम थांबा ना, तुम काम बरोबर चालू आहे ना.
तसा.
थोडा खींच पीछे.
अरे उसको कर दे, रहने दे इसके हाथ में.
आणतो म्हशी मी दमन एखादी आणतो दुधाची दहा लिटरची. हा, घरी आणतो म्हशी मी.
ये ऐसी पकड़ बेटा, ऐसे ऐसे, ये अभी भाई ने पकड़े थे, ऐसे पकड़.
नाही नाही, त्या फोनवर चालल्या त्या किंमत किंमत त्या मार्केटचं नाव नाही करायला आता.
चल एक बार, तू व्यापारी है तो कहाँ का व्यापारी है?
असोला.
आसोला. और मोबाइल नंबर बोल दे एक बार.
मोबाईल नाही है.
हाँ,
देखा, मोबाईल नहीं.
अरे पप्पा का नाम, पप्पा का नाम बोल, पप्पा का मोबाईल.
तेरे का नहीं है? अरे पप्पा का मोबाइल नंबर बोल दे रहा.
तिरानवे छप्पन
हाँ
तिरानवे छप्पन बारह चौपन सत्तासी.
बारह चौपन सत्तासी.
बहुत बढ़िया. आगे चलकर व्यापारी बनना क्या?
हाँ,
तो
मास्टर बनना है बोलना. बोल
बहुत बढ़िया, खूप अ, जबरदस्त व्हिडिओ. आणि बघा तुम्ही, म्हणजे जशी माती तशी खान तशी माती, बाप जैसा बेटा. तर अ, बापाच्या पावलावर पाऊल ठेवून एक जबरदस्त असा अ, म्हणायला लागेल एक उत्तम अ, व्यापाऱ्याची जाण असलेला भविष्यातला एक फार मोठा व्यापारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बोल बेटा, एक बार कीमत बोल दे.
बोल, कीमत बोल बेटा.
इसकी नव्वद, इसकी पंच्याहत्तर, इसकी
किसकी पंचहत्तर है? ये वाली, ये कौन सी है? मालवा है क्या? ये मालवा की पंचहत्तर हजार और ये मुर्रा की नव्वद हजार. लेन देन का क्या होगा?
उनके साथ
फिर भी बोलना यार, कितने कम हो जाएंगे इसके?
हो जाएंगे बोलना कम ज्यादा.
हो जाएगा.
कितना फिर भी?
उनको पसंद
अरे दो पाँच हजार कम हो जाएंगे.
<laughs>
दो चार हजार कम होंगे बोल, दो तीन हजार बोल अंदर इधर इधर मुझे तो मोबाइल के इधर दो तीन हजार कम होंगे बोलना.
बहुत भारी, बहुत भारी. तो दो
दो चार हजार कम हो जाएगा.
हाँ बस दोनों में.
चार हजार रुपये कम हो जाएंगे.
हाँ,
और स्कूल में कब जाता तू? स्कूल में कब जाता है?
स्कूल हमेशा जाता,
छुट्टी के दिन?
नहीं नहीं नहीं.
<laughs>
छुट्टी के दिन आता बोलना. स्कूल में हमेशा जाता बोल.
छुट्टी के दिन इधर छुट्टी के दिन बाजार को आता, स्कूल में हमेशा जाता. बेटा, स्कूल में जाना, पढ़ाई करना और आगे चलकर नौकरी मिले ना मिले, ये धंधा तो तेरा पक्का है. तू खानदानी धंधा करने वाला है, पक्का बहुत बड़ा धंधा करने वाला है तू. तू तू मास्टर भी बनेगा और सही में तू नाम कमाएगा तेरे बाप का.
मास्टर बनेगा बोलना मैं पढ़ के. होशियार है,
तो तू बहुत बढ़िया है, हिम्मत वाला है.
इतनी छोटी उम्र में बात कर रहा हूँ.
बिल्कुल, बहुत बढ़िया बोल रहा हूँ.
कौन से यूट्यूब पे आता है पुणे का सर्च करे तो?
सर्च करे तो तांबेकर सर नाम से आएगा बेटा, तांबेकर सर.
तांबेकर सर.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.